महाशिवरात्रीनिमित्त श्री प्रभू रामचंद्रांच्या स्पर्शानं पावन झालेल्या रामलिंग येथील प्राचीन अशा रामलिंग मंदिरात धार्मिक कार्यक्रम आयोजित केलेत. महाशिवरात्रीनिमित्त विधिवत पूजा अर्चा झाली. परिसरातील अनेक भाविक इथं दर्शनासाठी आले. देवस्थान मंदिर ट्रस्टतर्फे शिरूर शहरातून पालखी सोहळा काढण्यात येतो. महाशिवरात्रीनिमित्त शिरूर शहरापासून ते रामलिंग मंदिरापर्यंत अनेक सामाजिक संस्था, समाजसेवक, विविध मंडळे हे शिवभक्तांसाठी खिचडी, केळी, पाणी, थंडगार मठ्ठा, वेफर्स इत्यादी फराळांच्या साहित्यांची सेवा पुरवत आहेत. विशेषतः काही मुस्लिम समाजातील व्यक्ती व संस्थांनी देखील भक्तांना विविध सेवा दिल्या. भक्तांना कुठल्या प्रकारचा त्रास होऊ नये म्हणून शिरूर पोलीस स्टेशनच्या वतीनं वाहतूक व्यवस्था केली असून आरोग्य विभागानं प्राथमिक उपचार व आरोग्य सेवा देण्यासाठी वैद्यकीय कक्ष तयार केलाय. त्याचबरोबर रुग्णवाहिका देखील उपलब्ध करून देण्यात आली आहे. Shivshahi News प्रतिनिधी फैजल पठाण, शिरूर.
आपल्या श्री श्री हाईट सोसायटीच्या वतीने आपण गेले चौदा वर्ष ही परंपरा चालू ठेवलेली आहे. सगळ्यांच्या योगदानातून आपली श्री हाईट सोसायटी चौदा वर्ष न थांबता एक दहा हजार लोकांची व्यवस्थापन, खिचडी, केळे आणि मठ्ठा असे व्यवस्थापन केलेले आहे आणि यावरीत आपण हे करत राहणार आहे पुढं. ही परंपरा आपण शिरूर नगरीची या पावनभूमीसाठी, रामलिंगासाठी आपण अवरित सेवा न खंडित होता चालू ठेवणार आहे. सन्माननीय या परिसराचे एक भाग्यविधाते आणि उद्योजक प्रकाश शेठ धाडीवाल यांचं सगट याला एक मोलाचा आम्हाला एक आधार असतो आणि आधारातून ही व्यवस्थापन पुढं चाललेलं आहे आणि चालू राहणार आहे.
या वर्षीचं किती किलो खिचडीचं नियोजन आणि त्याच्याबरोबर काय आणखीन तुम्ही व्यवस्था केली होती?
आमच्या अशी दिवसेंदिवस भरभराट होत जाणार आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.